बातमी समृद्धी महामार्गासंदर्भात आहे. समृद्धी महामार्गावरच्या चार टोल नाक्यांवरील कर्मचारी संपावर गेलेत. गेल्या चार दिवसांपासून दोनशे टोल कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. टोल कर्मचाऱ्यांच्या या संपामुळे वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड भरावा लागतोय. नागपूर किंवा मुंबईचा टोल भरावा लागतोय. फास्टॅग स्कॅन होत नसल्यामुळे तांत्रिक अडचणी देखील येत आहेत. टोल प्रशासनाकडून उलट वाहनधारकांनाच हजारोंचा दंड भरावा लागतोय. पगारवाढ द्यावी, रखडलेला पगार द्यावा, P F E S I C चा योग्य लाभ मिळाला पाहिजे, अशा विविध मागण्यांसाठी संप पुकारण्यात आलेला आहे. टोल प्रशासनाकडून वाहनधारकांनाच दंड भरावा लागतोय. समृद्धी महामार्गाच्या चार टोल नाक्यावरील कर्मचारी संपावर गेलेले आहेत. गेल्या चार दिवसांपासून दोनशे टोल कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे आणि संपामुळे वाहनधारकांना भुर्दंड भरावा लागतो आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, बऱ्याच मागण्या या टोल कर्मचाऱ्यांच्या दिसत आहेत आणि किती दिवसांपासून हा संप पुकारण्यात आलेला आहे आणि जर संपाच्या मागण्या पूर्ण केल्या गेल्या नसतील तर पुढची कारवाई कशी केली जाणार आहे? विजय, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक कारणामुळे विजय यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र गेल्या चार दिवसांपासून दोनशे टोल कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. चार दिवसांपासून हा संप पुकारण्यात येतो आहे. टोल कर्मचाऱ्यांच्या या संपामुळे वाहनधारकांना भुर्दंड भरावा लागतोय. नागपूर किंवा मुंबईमध्ये मुंबईचा टोल त्यांना भरावा लागतो आहे. फास्टॅग स्कॅन होत नसल्यामुळे तांत्रिक अडचणी येत आहेत. तर पुन्हा एकदा आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विजय चिडे जोडले गेलेले आहेत. विजय, या टोल कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे याचा भुर्दंड कुठेतरी वाहनधारकांना बसतो आहे. किती दिवस साधारणतः हे कर्मचारी संपावर असणार आहे आणि मग मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर पुढची पावलं काय उचलली जाणार आहेत?
नक्कीच जर पाहायला गेलं तर मागील चार दिवसापासून जे आहे ते कर्मचारी बेमुदत संपावरती गेल्याचे पाहायला मिळत आहे. याचा भुर्दंड जो आहे तो समृद्धी महामार्गावरून वाहणाऱ्या वाहनांना बसताना पाहायला मिळत आहे. समृद्धी महामार्गावरील चार ठिकाणी टोल नाके आहे, यामध्ये दोनशे कर्मचारी आहे, मात्र वेगवेगळ्या मागण्या घेऊन हे संपावरती गेलेले आहे, त्यामुळे टोल नाके जे आहे ते बंद आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं त्या महामार्गावरून जे वाहन जात आहे त्या वाहनाचे फास्टॅग न झाल्यास त्या वाहनांना आर्थिक भुर्दंड जो आहे तो सुद्धा सोसावा लागत आहे. कारण गाडी फास्टॅग न झाल्यानंतर त्या ठिकाणी वाहनाला ऑनलाईन पावती देण्यात येत आहे, पावती बसतील, त्याचा दंड जो आहे तो सात ते आठ हजारापर्यंत दंड वाहनाला बसत आहे. त्यामुळे याचा नाहक त्रास जो आहे तो नागरिकांना सहन करावा लागत आहे.
जी
आणि दुसरीकडे जर पाहायला गेलं कर्मचारी हे वेगवेगळ्या मागण्या घेऊन आता संपावरती गेलेले आहे, त्यामुळे आज त्याच्यावरती तोडगा निघू शकतो असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे.
जी जी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.